नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण ताजी ताजी अशी कांद्याची पात म्हणजे कांद्याची भाजी आज बनवणार आहोत. अशी एकदम ताजी ताजी अशी छान अशी कांद्याची पात आपण बनवणार आहे. तर ती कशी बनवता काय ती मी तुम्हाला दाखवणार आहे. शेंगदाणे लावून आपण बनवणार आहे. नंतर आपण शेपूची भाजी बनवणार संध्याकाळी. ती बघा कशी ताजी ताजी शेतातून आणलेली भाजी आपण बनवणार आहोत. आता आपण ह्या भाजीला कापून घेणार आहोत. ताजी ताजी अशी मस्त इळ्याने कापणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला आज नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींना आजारी असल्यामुळे मी काही रेसिपी तुम्हाला दाखवू शकले नाही, पण चला आज आपण छान अशी कांद्याची भाजी बनवणार आहोत. तर आता हिरवीगार अशी छान अशी कांद्याची पात ताजी ताजी पावसामुळे आलेली आणि एकदम मस्त हिरवी हिरवीगार अशी आपण ही भाजी आज शेंगदाणे लावून बनवणार आहोत. तर हे बघा, त्याच्यासाठी आपण काय घेतले, शेंगदाणे घेतलेले आहे आणि हिरव्या मिरच्या. तर आता बघा आपण अशी ताजी ताजी ही भाजी हे बघा अशी मस्त कापून घेतलेली आहे आणि ह्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे शेंगदाणे. तर सर्वात प्रथम आपण काय करणार आहे, भाजी धुवून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रीण, अशी पाणी टाकलं आहे त्याच्यामध्ये. तर ही भाजी आता आपण अशी धुवून घेणार आणि याच्यामध्ये नितरायला ठेवणार आहोत. तर अशी सर्व भाजी आता आपण छान अशी धुवून घ्यायची पाण्याने, म्हणजे नितारल्यामुळे याचं घाण पाणी जातं आणि छान अशी भाजी खायला लागते. तर आता ही भाजी धुवून काढत आहे आणि नितरायला ठेवत आहे. आता हे बघा भाजीतलं सगळं पाणी नितारलेलं आहे. ही भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर आता आपण ही भाजी शिजायला लावणार आहोत. आता या भाजीत आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हे बघा आता भाजीमध्ये आपण मीठ टाकत आहे. मीठ का शिजताना टाकलं आहे, कारण भाजी चवदार लागते, त्याच्यासाठी आपण मीठ टाकलेलं आहे. आता ही छान अशी भाजी आपण शिजायला टाकली आणि त्याच्यात थोडं मीठ टाकलेलं आहे आणि हे तेलाची धार टाकली. तेलाची धार आपण का टाकलेलं आहे, कारण भाजी चांगली तेल आणि मीठ टाकल्यावर चांगली अशी शिजते. आता ही भाजी आपण शिजायला लावून दिलेली आहे. याच्यात पाणी वगैरे काही टाकलं नाही, भाजीला पाणी सुटत आहे. आता चला आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आज आपण शेंगदाणे लावून कांद्याची पात बनवणार आहोत. तर आता ही भाजी शिजते, याच्यावर झाकण आपण ठेवणार.
आता हे बघा, कांद्याची पात बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आणि कांद्याची पात बनवण्यासाठी शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आणि हे मीठ आपण असं मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. शेंगदाणे का भाजले नाही, कारण आपण तेलामध्ये परतून घेणार परतून घेणार आहोत. मीठ, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या, याच्यात लसण टाकायचा नाही. लसण जर टाकला कांद्याच्या भाजीत तर कांद्याची भाजी ही उगरट लागते, त्याच्यासाठी लसण टाकायचा नाही. तर आता हे आपण मिक्सरमध्ये छान असं दळून घेणार आहोत. तर बघा, आज कांद्याची भाजी कशी बनवते गावाकडची ती तुम्हाला मी दाखवत आहे. तर आता ही कांद्याची भा हे आपण दळून घेणार आहोत, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसण. तोपर्यंत ही भाजी आपली छान अशी शिजत आहे. हे बघा, तर हे बघा छान असं आपण हे दळून घेतलेलं आहे. शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आणि मीठ टाकलेलं आहे, दुसऱ्या याच्यात लसूण वगैरे काही नाही. आता हे छान असं दळून घेतलं आणि मिक्सरमध्ये त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही भाजी कशी बनवायची ते आपण बघू. हे बघा, आपली भाजी कशी अशी छान अशी झणझणीत आणि चणचणीत अशी छान भाजी आज आपण बनवणार आहोत. ते ही बघा, आपली भाजी मस्त अशी शिजत आहे. तर ही भाजी आता आपली शिजलेली आहे. तर आता आपण एका भांड्याची भाजी दाबून बघूया शिजली काय. तर हे बघा, हिरवीगार अशी मस्त भाजी शिजली. आता ही भाजी हलवून घेऊ आणि एका भांड्यात ही भाजी आपण मैत्रिणींनो उतरून घेणार आहोत. हे बघा, छान अशी भाजी शिजलेली. आता ही भाजी आपण उतरून घेऊया. आता हा कढाईत ह्या अशी ओतून घेतलेली आहे. अशी छान अशी हलवून परत घेऊया. हा बाई भाजी उतरून घेतलेली आणि छान अशी हलवून घेतलेली आहे. ही भाजी अशी छान अशी शिजलेली आहे. आता आपण भाजी बनवण्यासाठी बघा तेल टाकले आणि तेलामध्ये हे वाटण केलेलं हे वाटण आपण टाकत आहे फोडणीला. तर आता मैत्रिणी छान असं हे असं वाटण छान परतून घ्यायचं. पातळ अशी शेंगदाणे लावून भाजी, कारण ही भाजी खूप खायला छान आणि चविष्ट, पावसा पावसाळ्याची ताजी ताजी आणि छान येते कांद्यांना, तर ही खायला खूप चवदार आणि आरोग्याला खूप चांगली. तर ही बघा, ही भाजी ह्या पद्धतीने आपण बनवत आहोत. तर आता बघा, हे छान असं आपण परतून घेतलेलं आहे.
याच्यात दुसरं काहीही टाकायचं नाही. आता आपण काय टाकणार आहे, खाली हे पाणी टाकणार आहे. कोणचं, आपल्या मिक्सरमधलं पाणी. आता हे पाणी टाकलेलं आहे, मसाल्याचं पाणी म्हणतात त्याला गावाकडे. तर याच्यामध्ये बी थोडंसं शिजून घ्यायचं. अशी कांद्याची पात बनवा आणि खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणी म्हणतात किती बनवा आणि किती छान असते, किती खावा. तर बघा अशी. तर आता आपण भाजीच टाकणार आहोत त्याच्यात. हे बघा आता ही आपण टाकलेले आहे कांद्याची पात शिजलेली आहे आणि मस्तपैकी अशी छान अशी हलवून घ्यायची. तर ह्या पद्धतीने शेंगदाणे लावून, हिरव्या मिरच्या लावून आणि मीठ टाकून अशी छान अशी कांद्याची पात आपण बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो अशी शेंगदाणे लावेल कांद्याची पात बनवा, खा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी सोपी आपली कांद्याची पात, हिरवी हिरवीगार अशी कांद्याची पात. तर मी कशी बनवली आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा. तर बघा आता आपण ही चांगली उकळून शिजून देणार आहोत. चला मैत्रिणींनो, छान अशी आपली कांद्याची पात झालेली आहे. आपण अशी घरटून घेणार आहोत. अशी पळीने अशी घरटून घ्यायची. हे बघा अशी घट आणि छान बनवायची. ज्यांना दात दाढ नाही त्यांना बी खायला चांगलं, आपल्याला बी चांगली. आणि गरम गरम अशी बाजरीच्या भाकरीबरोबर खायची. अशी बनवून बघा गावाकडची कांद्याची पातळ भा भाजी खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि Nandini Recipeला सबस्क्राईब करा. तर आता ही भाजी छान अशी आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा मैत्रिणींनो. तर बघा आता ही भाजी आपली कांद्याची उकळत आहे, छान अशी उकळी तिला येत आहे. आणि बघा भा भाजीबरोबर गरम अशा आणि छान अशा खरपूस अशा बाजरीच्या भाकरी, असं वाटतं किती खावा. तर बघा या अशा भाकरी बनवायच्या आणि मस्तपैकी ह्या भाकरी आणि कांद्याची भाजी खूप अशी छान लागते. तर गावाकडे बघा अशा घाई घाई गडबडीत अशी कांद्याची भात असली तशा मस्त खरपूसाच्या बाजरीच्या भाकरी केल्या जातात आणि त्याच्याबरोबर अशा मस्तपैकी भाजीचा स्वाद घेतला जातो. तर बघा मैत्रिणींनो, मी अशा मैत्रिणींनो आपल्या ही छान अशी कांद्याची भाजी बघा कशी गदा गदा शिजत आहे आणि छान अशी आपली भाजी झालेली आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशी घरटून घेतली, अशी मस्त बघून असं वाटतं की ती खावा. ती बघा आपली कांद्याची भाजी छान आणि मस्त अशी झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बघा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ही बघा मैत्रिणी, छान अशी कांद्याची भाजी आपण बनवलेली आहे. तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर कशी बनवता हे मी तुम्हाला दाखवलेले आहे. ही आपली कांद्याची भाजी आता तयार झालेली आहे.
तर मैत्रिणी, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. त्याच्याबरोबर बघा ह्या बाजरीच्या भाकरी, कांद्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. कांद्याची भाजी आणि ह्या बाजरीच्या भाकरी अशा करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी आणि सोपी कांद्याची कांद्याची पातळ भाजी शेंगदाणे लावून. झाला मैत्रिणींनो, आपण दुसरी रेसिपी लवकरात मी तुम्हाला दाखवत आहे. या भाकरी.